मुंबईची ओळख तिच्या वेगात आहे, पण त्या वेगाला थांबवतं एकच, ते म्हणजे रस्त्यावर सततचे वाजणारे हॉर्न. या गोंधळात मुंबई हळूहळू बेहाल होत असताना याच मुंबईच्या लोकांना एक धडा शिकवण्यासाठी मुंबई पोलिसांनी घेतला एक भन्नाट, स्मार्ट आणि कमाल निर्णय. ट्रॅफिकचे नुसते नियम नाही, तर वर्तणूक बदलणारी टेक्नॉलॉजी शहरात आणली आहे. मुंबई ट्रॅफिक पोलिसांनी नवी ट्रॅफिक सिग्नल सिस्टीम आणली आहे आणि ही नवीन ट्रॅफिक सिग्नल सिस्टीम सुरू होताच मुंबईतील वाहन चालकांना रियालिटी चेक मिळालाय. सतत वाजणाऱ्या हॉर्नने त्रस्त झालेल्या मुंबई पोलिसांनी शहरामध्ये आणलेत नॉईज सेन्सर असलेले स्मार्ट सिग्नल्स. आणि याचा नियम अगदी सोपा आहे. हॉर्नचा आवाज 85 डेसिबलच्या वर गेला की लाल सिग्नल थेट 90 सेकंदांवर रिसेट होणार. टायमरमध्ये कितीही सेकंद शिल्लक असले तरी पुन्हा एकदा 90 सेकंदांपासून टाइम रिसेट होणार. लोक जितके जास्त हॉर्न वाजवतील तितक्याच वेळा ते सिग्नलवर अडकून राहतील. पहिल्याच दिवशी मुंबईकरांना हा टायमर त्यांच्या हॉर्नमुळे उलट जाताना दिसला. हा होता मुंबई पोलिसांचा सायलेंट बट पॉवरफुल मेसेज. शांतता ठेवा, मुंबई ही चालूच राहील. मुंबईतले ट्रॅफिक नियम कडक आहेत, पण त्याहून कडक आहे देवाभाऊंच्या पोलिसांची क्रिएटिव्हिटी आणि कमिटमेंट. शहर शिस्तीत राहावं, लोक सुरक्षित राहावेत यासाठी टेक्नॉलॉजी वापरणारे मुंबई पोलीस खरंच एक पाऊल पुढे आहेत.